अमरावती जिल्ह्यात मागील काही महिन्यांपासून रस्ते अपघातात सातत्याने वाढ होत आहे. अशातच काल अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव येथील एका परिवार नागपूर येथे परत येत असताना चारचाकी गाडी स्पीड ब्रेकरवरून उसळली आणि पुढून येणाऱ्या ट्रकने त्यांना जोरदार धडक दिल्यामुळे घटनास्थळीच दोघांचा मृत्यू झाल्याच्या घटनेमुळे समाजमन सुन्न झाले आहे. मिळालेल्या माहितीनुसार अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव सुर्जी तालुका अंतर्गत येणाऱ्या रत्नापूर कापूस तळणी येथील निवासी अक्षय सुभाषराव गिरणारे, वयवर्ष तीस, हे कार क्रमांक एम एच बारा एल व्ही एकोणसाठ एकोणचाळीसने नागपूरवरून अमरावतीच्या दिशेने येत होते. सोबत अक्षय यांची आई रजनी सुभाष गिरणारे, वैभव आणि बहीण श्रद्धा सुभाष गिरणारे हे देखील प्रवास करत होते. नागपूर रोडवरील आठवा मील परिसरात स्पीड ब्रेकरवरून वाहन जात असताना गाडी उसळली आणि यामध्ये अक्षयचे स्टेअरिंगवरचे नियंत्रण सुटले. कार रोडवरील असलेल्या ब्रेकरवरून उसळली आणि नागपूरवरून येणाऱ्या लेनवर धडकली.